वाघेरेंचा सध्या ठाकरे गटात प्रवेश होतोय, त्याची ही थेट दृश्य आपण पाहतोय. वाघेरेंच्या या प्रवेशानं अजितदादा गटाला मोठं खिंडार पडण्याची शक्यता वर्तवली जात होती आणि वाघेरेंनी मातोश्रीवर हा पक्षप्रवेश केलेला आहे. अजितदादा गटाला बालेकिल्ल्यातच हे मोठं खिंडार पडलं, कारण मावळात आता बारणे विरुद्ध वाघेरे हा सामना पाहायला मिळणार आहे. वाघेरेंनी आत्ताच उद्धव ठाकरेंची भेट घेत हाती शिवबंधन बांधलेले, ठाकरे गटात त्यांनी प्रवेश केलेला आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांसा कार्यकर्त्यांसह त्यांनी ठाकरे गटात हा प्रवेश केलेला आहे. संजय राऊत उपस्थित आपल्याला दिसत आहेत, सचिन अहिर आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि वाघेरे हे देखील दिसत आहेत. आणि संजोग वाघेरेंचा ठाकरे गटात पक्षप्रवेश आपल्याला थेट सध्या स्क्रीनवर पाहायला मिळतोय. वाघेरे कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर दाखल झाले, त्यांनी हाती शिवबंधन बांधलेले. बारणेंना शह देण्याची ठाकरेंची रणनीती आहे की काय, असे अनेक सवाल आता उपस्थित होत आहेत. वाघेरेंनी हाती शिवबंधन बांधलेले, मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांसह त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय.
उपस्थित सर्व शिवसैनिक, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं मी सुरुवातीलाच मनापासून आभार मानतो की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला शिवसेनेमध्ये आज प्रवेश दिला, आज शिवबंधन या ठिकाणी बांधलंय, त्याबद्दल सर्वप्रथम मी माझ्या पिंपरी चिंचवड आणि मावळ मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या वतीनं आणि सर्व
तुम्ही थोडे इकडे या.
सर्व मावळमधील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आदरणीय उद्धव साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय संजय राऊत साहेब, तसंच आमचे आदरणीय सचिन आयर साहेब आणि पिंपरी चिंचवड आणि मावळमधील सर्व आमचे प्रमुख पदाधिकारी, त्याचप्रमाणे आदरणीय विनायक राऊत साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो. खरं वास्तविक पाहता अनेक वर्षापासून शिवसेनेच्या बाबतीमध्ये, आदरणीय उद्धवजींच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं असेल की ज्यावेळेस आपल्या देशावरती करोनाची साथ आली आणि करोनाच्या साथीमध्ये जे खंबीरपणानं साहेबांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं आणि त्याच्या त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बऱ्यापैकी आपण रोखू शकलो आणि त्याच्यामध्ये साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. माझी जबाबदारी, माझं कुटुंब ह्या ज्या बाबतीमध्ये साहेबांनी जी सुरुवात केली आणि त्याच्यामुळं मी त्यावेळेसच साहेबांच्या वरती भावूक झालो होतो. आणि आमचे राऊत साहेब असतील तर ते दररोज आपल्याला काही ना काहीतरी एक दिशा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातनं, सकाळी मीडियाच्या माध्यमातनं आपल्याला मिळतं. आणि आपण जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, अनेक समस्या आहेत, महागाई आहे, बेरोजगारी आहे आणि आपण जर प्रामुख्याने जर बघितलं तर संविधानाची संविधानाच्या बाबतीमध्ये या मंडळींनी अतिशय चुकीची भूमिका घेतली आणि वेगवेगळे मुद्दे त्यातनं काढलेत, वेगवेगळ्या ज्या काही घटना आहेत त्या त्यातनं काढण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला आणि त्याचा विचार आमच्या सर्व मित्रपरिवार, आमचे सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आला आणि आपण शिवसेनेमध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण तिथं काम करायचं असं ठरलं. आणि त्यानंतर मी साहेबांची भेट घेतली आणि साहेबांची भेट घेतल्यानंतर म्हणजे मला असं वाटलं नाही की मी ज्यावेळेस सुरुवातीला वाटायचं की बाबा साहेब काहीतरी म्हणजे बोलतील का नाही, काय बोलतील, परंतु ज्यावेळेस मी आलो तर एक मितभाषीय आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारं हे व्यक्तिमत्व मी जे पाहिलं आणि भावूक झालो आणि आज आमच्या हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत मी शिवसेनेमध्ये आपण आम्हाला प्रवेश दिला, त्याबद्दल मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी आपलं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि आपण जी द्याल जबाबदारी ती जबाबदारी निश्चित मी पार पाडेल आणि शिवसेनेला या मावळ मतदारसंघामध्ये किंबहुना पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम मी करेल अशी मी आपल्याला ग्वाही देतो. मी आपल्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर राऊत साहेब आपल्याला मार्गदर्शन.
पन्नास खोके आणि आणि काय स्कॉर्पिओ बोलेरो, पन्नास खोके आणि स्कॉर्पिओ बोलेरो ला, लाथाडून संजोगजी शिवसेनेमध्ये आलेले आहेत. shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवबंधनात बांधून या परिवारात सामील करून घेतलेला आहे. शिवसेनेचा परिवार हा खूप मोठा आहे आणि आमचे कुटुंब प्रमुख हे माननीय उद्धव ठाकरे. संजोगजी म्हणाले, मी जेव्हा त्यांना प्रथम भेटलो तेव्हा भावूक झाला. आम्ही सगळेच शिवसेनेच्या बाबतीत भावूकच असतो, पण आता आपल्याला लढायचं आहे आणि तुमच्यावरची जबाबदारी आहे मावळ शिवसेनेकडे परत खेचून आणायची. आपण सगळे कार्यकर्ते.
वर्ष मावळताना दोन हजार तेवीस मावळताना हा दोन हजार तेवीस मावळताना हा शिवसेनेचा सूर्य पुन्हा एकदा मला तेजाना इतिहास हा उगवलेला दिसतो. पिंपरी चिंचवड, मावळ या सगळ्या भागातून शिवसैनिक आले, संजोगजींना मानणारे कार्यकर्ते आलेले आहेत. हे सगळे आजपासून शिवसैनिक झालेले आहेत आणि शिवसेनेमध्ये कोणत्याही पदापेक्षा शिवसैनिक हे पद सर्वोच्च आहे. आम्ही सगळे हा खासदाराच्या गावातून आलाय ना, मग त्याला आता परत गावातच पाठवायचं आहे, लक्षात घ्या. तेव्हा आम्ही मला पूर्ण खात्री आहे, ज्या संख्येनं ज्या ताकदीनं आपण आलेला आहात, ही ताकद संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, मावळमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये shivsena वाढवणारी ही ताकद आहे. आणि फक्त लोकसभा नाही तर प्रत्येक विधानसभा, महानगरपालिका, या प्रत्येक महानगरपालिकेपासून त्या प्रत्येक ग्रामपंचायतीपर्यंत आपल्याला काम करून शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवायचा आहे आणि माननीय उद्धव ठाकरे यांचे हात त्या दृष्टीने मजबूत करायचे. ज्याने या महाराष्ट्राचा अपमान केला, ज्याने या मातोश्रीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला, त्या पवित्र वास्तूमध्ये आपण आज उभे आहोत. ते पावित्र्य आणि ती ताकद आपल्याला दाखवण्यासाठी आपण इथे जमलो. म्हणून मी पुन्हा एकदा संजोगजींचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की आपण या संघर्षाच्या काळामध्ये आमच्या बरोबर उभे राहिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.